म्हणजे 79 साली त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर हळूहळू एस्केलेशन्स वाढत होते, पण 1981 साली पहिल्यांदा ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. याचं कारण असं होतं की त्यांनी एका रागाच्या भरामध्ये जो टेलिफोन असतो तो 4-5 वेळा तिच्या डोक्यात मारून तिला बेशुद्ध केलं.
बापरे!
आणि तिला डॉक्टरांकडे ॲडमिट करायला लागलं. डॉक्टरांनी हळूहळू नोट्स घ्यायला सुरुवात केली तिच्या, जसजसे तिच्या व्हिजिट्स रेग्युलर होत गेल्या. लग्नानंतर जो नॅचरली सगळ्यांचा अडवाईस, खूप टॉक्सिक अडवाईस आहे, पण जो नॅचरल अडवाईस असतो की अगदी त्यांच्याही बाबतीत हेच झालं.
एक मूल होऊ द्यावा.
लग्नाच्या 2-3 वर्षातच त्यांना बाळ राहिलं, पण दुर्दैवाने हे बाळ कुठच्याही प्रेमसंबंधातून न राहता त्यांनी तिच्यावर केलेल्या बळजबरीमधनं राहिलं.
बापरे!
पण घरचे तरीही खुश होते आणि घरच्या सगळ्यांनी ह्याच संदेश पाठवला की आता कसं तो छान जबाबदारीने वागेल, आता शांत होईल आणि आता कसं तुम्ही मुलासाठी जगायला लागाल वगैरे.
आता तो शांत होईल,
पण ह्या प्रकारचंही काहीही झालेलं नाही. इनफॅक्ट तिच्या पोटात ते मूल असतानाही त्यांनी तिच्यावर अत्याचार सुरू ठेवले.
बापरे! आणि त्यांनी तेव्हा कोणतीच पोलीस कंप्लेंट नाही केली, काही काही नाही केली.
ह्या पॉइंटपर्यंत तिने कुठचीही पोलीस कंप्लेंट केली नव्हती. गरोदर असतानाच त्याने एकदा रागाच्या भरामध्ये तिला ढकलून दिलं आणि पोटातलं बाळ वाचवण्यासाठी ती खाली पडत असताना तिने आपला हात मध्ये घातला आपलं पोट वाचवण्यासाठी आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला. त्यासाठी ती गरोदर अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. ते बरं होतंय ना होतंय तोपर्यंत त्याने तिचा हात इतक्या जोरात पिरगळला की तिची बोटं फ्रॅक्चर झाली.
बापरे!